नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे वसईमधील टोकपाडा गावामध्ये. इथे आमच्यासोबत आहेत मायकल अंकल, ज्यांची इथे भरपूर शेती आहे आणि त्या शेतीमध्ये त्यांनी सफेद कांद्याचं उत्पन्न घेतलेलं आहे. आता आपण पावसाळ्यासाठी कांदे भरतोय, जे आपल्या शरीराला खूप उपयोगी आहेत आणि सफेद कांदा हा औषधी आहे, बरोबर ना? तर ह्या कांद्याविषयी थोडीशी माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ती कशी प्रोसेसिंग आहे, त्याचं बियाणं कसं काढतात आणि त्या माळा बनवण्यापासून तर ते पु- पुढे आपल्याला जसं प्रिझर्व करून आपण ठेवतो घरामध्ये, तर त्याच्यासाठी काय प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया आपण मायकल अंकलकडून जाणून घेऊन घेऊया. तर मायकल अंकल, थोडंसं मला शेताविषयी तुम्ही कसं काय प्रोसेसिंग करता याच्याविषयी थोडीशी माहिती द्या ना मला.
हा, हम्म, हम्म.
आता हा कांदा तुम्ही साधारण कधी लावलेला आहे?
हा कांदा आम्ही अ, फेब्रुवारीच्या एक दोन तारखेला लागवड केली याची आम्ही.
ओके. आणि का परत अजून कांदा तयार झालेला नाही आहे तो क किती?
नाही, आता तयार व्हायला कमीत कमी याला म्हणजे म एप्रिल एंडपर्यंत हा कांदा तयार होईल, एवढा मोठा होईल हा कांदा.
ओके. साधारण एक कांदा तयार होण्यासाठी किती महिन्याचा आपल्याला कालावधी द्यावा लागतो?
कमीत कमी तीन महिने जातात, तीन महिने.
तीन महिने.
आणि कांदा लावल्यानंतर त्याला काय करायला लागते माहिती आहे का? बावीस दिवसावर पहिला पाणी द्यायचं आपल्याला, बावीस दिवसावर.
ओके.
त्याच्याबरोबर त्याला आपलं गांडूळ खत किंवा सेंद्रिय आपलं हे हे आपलं शेणखत ते टाकायचं असते.
शेणखत.
त्यामुळे कांदा काय कांदा भरपूर टिकतो आणि पावसाळाभर आपला कांदा तो खराब होत नाही. आणि हा कांदा जो आहे हा औषधी आहे. आपण बोलतो ना, आपल्या कधी काय नाकांतून रक्त येणं किंवा डोक्याला लागलं तर तो कांदा तोडून आपण नाकावर पकड नाकावर धरल्यानंतर हां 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 हा आकडी हा आकडी येते तेव्हा तर तो कांदा हा औषधी कांदा आहे.
ओके. नाकावर धरल्यानंतर, हो, पूर्वीचे लोक आकडी वगैरे आल्यानंतर कांदा धरायला द्यायचे. औषधी आहे, थंड आहे, शरीराला आपलं शीत ठेवतो, त्याच्यासाठी हा कांदा आपल्याला उपयोगी पडतो.
हां थंड आहे. हां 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 हां
तुम्ही समजा कांद्याचं जेव्हा रोप करता किंवा बियाणं करता तर ते साधारण तुम्ही कशा प्रोसेसिंगमध्ये करता? म्हणजे आपले भातासारखी पेरणी करता की त्याची लावणी आवणी असं काही आहे का तुमचं काही प्रोसेस?
चल परिस्थिती काय माहिती आहे बघा. हा जो कांदा आहे हा कांदा पहिला आम्ही लागवड करतो. लागवड केल्यानंतर त्याला फूल येते. ते ते फूल आले बघायचं, ते फूल बघा, ते ते
आपण दुसऱ्या वाडीमध्ये त्यांच्या आहे तिथे आपण जाऊन पाहणार आहोत.
हां ते
ह्या कांद्याचं पुढच्या कशा ह्याच्यामध्ये रूपांतर होते रोपामध्ये ते आपण नंतर पाहणार आहोत.
ते फूल येते त्याला. फूल आल्यानंतर मग आम्ही काय करतो, ते ते गोंडा गोंडा बोलतात त्याला, ते सुकवतो आम्ही.
ओके.
सुकवून नंतर त्याला हातावर चोळून किंवा चाळणी चाळणी चाळून त्याचा आम्ही रोप तयार बियाणं तयार करतो.
त्याचं बियाणं काढतात. ओके.
बियाणं तयार केल्यानंतर मग ते व्यवस्थित भरून ठेवतो. व्यवस्थित भरल्यानंतर त्याला काय करतो, ते पावसाळा संपला की मग ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये आम्ही त्याची पेरणी करतो.
पेरणी करतात.
पेरणी झाल्यानंतर काय मग त्याला एक प एक महिन्यामध्ये ते पुन्हा काढायचं. काढून त्याची एक ते आपले ह्याची पद्धत आपल्या लावणी पद्धत बोलतात.
जसं आपण भाताचे दोन दोन तीन तीन काड्या जसे लावतो तशा प्रकारे हे आपण लावतो.
हां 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 पण पण ते तसं नाही लावत, ते आम्ही एक एक लावायचा.
अच्छा.
हां, एक एक कांदा लावावा लागतो, एक एक रोप लावावं लागते. आणि कांदा लावताना काय कारण माहिती आहे का, कांदा लावताना इथून वरून पाती तोडावी लागते याची. पाती तोडल्या तोडल्यानं काय होते माहिती आहे का, ते कांदा पडत नाही खाली, ते डायरेक्ट असं उभाच राहतो.
अच्छा अच्छा.
हं.
जसं आपण भात शेती पण थोडंसं भात वाढल्यानंतर आपण वरनं थोडीशी छाटणी करतो.
हं, हं. हां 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 हं, हं. हां, तसं आहे.
ओके.
हां,
साधारण किती दिवसाला आपल्याला पाणी घालावं लागतं शेताला?
पहिला पाणी द्यायचा बावीस दिवसावर.
ओके.
बावीस दिवसावर दिला का नंतर मग तो पाणी द्यायचा पंधरा दिवसावर एक. पंधरा दिवसावर दिला का नंतर तीन आणखीन दोन किंवा तीन पाणी द्यायचे आठ आठ दिवसावर.
अच्छा.
आठ आठ दिवसावर दिले का नंतर तो कांदा तीन महिन्यामध्ये तयार होतो आपला.
अच्छा, म्हणजे एक कांदा आपल्याला जर काढायचा झाला तर त्याला तीन महिन्याचा कालावधी द्यावा लागतो.
तीन महिने लागतात. हां हां हां.
आपण कांद्याचं बियाणं कसं तयार करतात, त्यांनी काढलेला कांदा कसा प्रिझर्व करून ठेवलेला आहे तो आपण आता पुढच्या प्रोसेसमध्ये पाहूया.
हां हां. हा कांदा आहे, हा हा आपला कांदा आहे. या कांद्याला हे फूल आलेलं आहे. या फुलापासून आम्ही बियाणे तयार करतो. बियाणे तयार
साधारण किती बी एका गोंड्यातून निघतं?
ते कमीत कमी एका गोंड्यानंतर म्हणजे पन्नास ग्रॅम असं निघते. पन्नास ग्रॅम पन्नास ग्रॅम
पन्नास ग्रॅम बी तयार होते. आणि असं एका कांद्याला असे किती गोंडे तयार होतात?
एका कांद्याला म्हणजे तीन किंवा चार गोंडे मिळतात त्याच्यानंतर आपल्याला.
ओ मायकल अंकल, आता समजा तीन ते चार महिने तुम्ही हे कांद्याला देता, पण मग त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या प्रकारची शेतीची लागवड करता?
आता हे झाल्यानंतर मग आता हे काढलं तर याच्यामध्ये गवार किंवा आपला ता चवळी भाजी ते किंवा भेंडा त्याची लागवड करणार आम्ही.
हां.
म्हणजे ते पावसाळ्यापर्यंत आपल्याला जूनपर्यंत पुरते.
ओके. ते दोन तीन महिने पुन्हा दुसरी भाजी तुम्ही घेणार, त्यानंतर मग
हां. नंतर याची आवणी करणार आम्ही, भात शेती करणार.
भात शेती. अच्छा, म्हणजे वर्षभर तीन चार पिकं इथे आलटून पालटून चालूच असतात.
हां हां हां.
इथे मिरच्यांची लागवड केलेली आहे, भरपूर मिरच्या आलेल्या आहेत इथे.
हा जो कांदा आहे आपला, हा सुकलेला कांदा आहे.
हा सुकलेला कांदा आम्ही जमिनीत लागवड करतो. याची लागवड केल्यानंतर मग तो कांदा असा या पद्धतीने होतो. ह्या पद्धतीने झाल्यानंतर त्याला काय होतं, मग वरती फुलं येते.
ओके, हे जे आपण आता पाहतोय.
हां, हे हे हां हे फूल आलेलं त्याला.
हां,
ते फूल आल्यानंतर त्याला कमीत कमी बी व्हायला दोन ते अडीच ती अडीच महिने जातात.
अच्छा, म्हणजे हा कांदा आपण तयार झाल्यानंतर काढायचा, पण बियाण्यासाठी सेपरेटली वेगळा कांदा जमिनीत ठेवावा लागतो.
हां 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 सेपरेटली जमिनीत ठेवावं लागतं. हां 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 नाही, तो घरगुती वापरायला वापरत नाही आम्ही.
तो आपण घरगुती वापरासाठी वापरत नाही, ज्याला आपण पोंगाडी कांदा म्हणतो, बरोबर का?
हा पंगाडी कांदा. हां हां नाही नाही, हा बाजारात विकलेला लायकीचा कांदा नाही आहे.
घरच्या घरी चालून जातो, पण बाजारात विकण्यालायकीचा कांदा तो होत नाही. म्हणजे ज्या कांद्याने आपल्याला बी दिलेला आहे तो कांदा विकण्यालायकीचा नसतो, हे थोडक्यात क्लिअर झालेलं आहे.
नाही. हां, आणि मग नंतर आम्ही काय करतो, हे तयार झालं की काढून घेतो.
ओके
असं काढल्यानंतर द हे सकाळी काढतो दबी दबीचं दव पडत असताना, कारण हे सुकल्यावर काय होतं, याचं बी खडते.
ओके, म्हणजे तेवढं खडून द्यायचं नाही, त्याच्या आधीच काढायचं,
नंतर नाही खडून नंतर आम्ही काय करतो, एका गोणी भरून ठेवतो, किंतानी गोणी भरून ठेवतो. किंतानी गोणीत भरल्यानंतर मग ते थोडे दिवस असं उन्हावर वाळत टाकतो. उन्हावर वाळत टाकलं का नंतर त्याला थोडंसं असं कुटतो आम्ही. हां, कुटतो आणि नंतर कुटल्यावर हातावर चोळून त्याला त्यात काळा बी निघते त्याच्यानंतर.
झटकून घ्यायचं,
हां हां काळा बी निघाल्यानंतर मग का ते काळा बी निघाला की नंतर आम्ही ते भरून ठेवतो.
कलोंजी म्हणतो आपण त्याला.
पण त्याला स भरपूर हे आहे, म्हणजे त्याला आपल्या एखाद्या ड्रममध्ये किंवा काचेच्या बाटलीमध्ये असं भरून ठेवावं लागते.
हां, म्हणजे बियाणं ते प्रिझर्व करून ठेवायला लागतं, कारण पुढच्या वर्षी आपल्याला पुन्हा तेच बियाणं वापरायचं आहे.
हां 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 हां
बीटरूट.
हा बीटरूट आहे.
जोडधंदा म्हणून ह्यांनी बीटरूटही लावलेले आहेत.
हे जोडधंदामुळे बीटरूट आहे याच्यामध्ये. तसंच लसूण पण आहे याच्यामध्ये. लसूण हा ही लसणाची लागवड केलेली आहे ह्याच्यामध्ये.
अच्छा, लसूण कुठे आहे? ह्याला पण असेच आपल्या कांद्यासारखे पाकळे पाकळ्या येतात,
हां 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 कांद्यासारख्या.
बस बस, एक हे बीटरूट लावले. मग दाखव. हम्म.
हे कांद्याचं रोप आहे आपल्या, हा बारीक रोप.
बारीक रोप. ओके, ज्याला आपण स्प्रिंग ओनियन म्हणतो.
ह्याची आम्ही लागवड करतो तर स्प्रिंग ऑनियन बोलतो ते, म्हणजे ह्याची लागवड करतो. लागवड केल्यानंतर हे तीन महिन्यामध्ये असा मोठा कांदा तयार होतो याचा. तीन महिन्यामध्ये तो काढल्यानंतर आम्ही मग काय करतो, त्या माळी बांधतो.
अच्छा.
अच्छा, आता काढलेला कांदा आपण ठेवलेला आहे ना थोडासा,
हम्म. कांद्या हां
बी एकदम तयार झालेला आहे, अगदी काढण्यालायक झालेला आहे तो. तर ह्याचंही बियाण्यासाठी त्यांनी तशीच ठेवलेली आहे, पूर्ण फुलाने भरलेली आहे. साईड बाय मध्येच फ्लॉवर आहेत, कोबी आहेत.
ब्रोकोली पण आहे.
अच्छा, ब्रोकोली पण आहे, पालक पण लावलेला आहे मध्ये, मुळा आहे.
अंकल, हा बाजार झाल्यानंतर तुम्ही कुठे नेऊन विकता मग तो?
आम्ही म्हणजे मी पहिला भरपूर बाजार करतो, पण आता तेवढा जास्त नाही करत, कारण आपला मजुरी न आपल्या शेतकऱ्यांना मजुरी नाही निघत.
निघत नाही.
मग मी काय करतो, स्वतः काढून स्वतः मेहनत करून आमच्या नाक्यावर गिरीजला तिथे कोथिंबीर बोला, ही बीट बोला, कांदा बोला, आमच्या गिरीजच्या नाक्यावर जाऊन विकतो मी ते. थोडंसं सकाळी आपला मिसा संपल्यानंतर लोकं घेतात आणि त्या आपल्या गावठी ह्याची लोकांना आवड आहे.
आवड आहे, कारण आताच इथे कोथिंबिरीच्या मळ्यामध्ये उभे आहेत, कोथिंबीरीचा खूप सुगंध सुटलेला आहे आणि ऑर्गॅनिक शेती आहे. अंकलने सांगितल्याप्रमाणे शेणखत, गांडूळ खत वापरतायत, कुठल्याही प्रकारचे सेंद्रिय खत वापरत नाही.
आम्ही हां आम्ही जास्त म्हणजे सेंद्रिय खत वापरत नाही याला. आणि मी काय करतो माहिती आहे का, याला आपलं ज्वारी असते ती ज्वारीचं ज्वारी आणि कडून निंबळ्याचा पाला त्याच्यापासून मी औषध बनवून ते वापरतो मी याला.
घरगुती, कुठल्याही प्रकारची फवारणी नाही.
हा घरगुती औषध बनवतो मी स्वतः. नाही नाही कुठल्याही प्रकारची फवारणी मी याला करत नाही मी. हे सफेद कांद्याचं बी आहे, हे पुढच्या वर्षासाठी म्हणजे लागवडीसाठी आम्हाला उपयोगात येईल. आणि याला भरपूर म्हणजे निगा राखावी लागते या बियाला. कशासाठी माहिती आहे का, याला स्त्रीपासून बचाव करावा लागतो त्याला, कारण याला बाट नाही, बाट चालत नाही या बियाला, असं आहे.
अच्छा, मग आता हे काय तुम्ही सगळं फुलं तुम्ही सांगितल्याप्रमाणे खुडून आणि सांभाळून असं ठेवलेलं आहे उन्हामध्ये सुकून वगैरे.
हां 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 काचेच्या बाटल्यामध्ये आम्ही भरून ठेवणार आहे.
आता काचेच्या बाटलीमध्ये तुम्ही हे भरून ठेवणार.
भरून ठेवण्यामध्ये ह्याच्यामध्ये काय करणार, काळं मिरी, आपलं काळं मिरी ते वाटून टाकणार ते, आणि आपला कोळसा तो टाकणार आणि भरून ठेवणार.
ओके. हम्म.
मग ते हा कीड.
अच्छा, म्हणजे ह्याला कीड वगैरे लागत नाही बियाला मग.
आणि काय करणार आहे पुढच्या वर्षी नोव्हेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हे आम्ही याची हे करणार, लागवड करणार आम्ही.
फ्रेंड्स, आपण कलोंजी जे म्हणतो ते आहे, लागवड करणार,
म्हणजे रोप टाकणार आणि याच्यापासून रोपं बनवणार. रोपं बनवून नंतर आम्ही ती त्याची लावणी करणार, असं आहे.
लावणी करणार आहे. ओके.
हे हे काय झालं माहीत आहे, या आता कांदा जो लावलेला त्याच्यापासून आम्ही गोंडा तयार केला. गोंडा तयार करून गोंडा काढून हा गोणीमध्ये भरून ठेवला आहे. हा गोणीमध्ये भरून ठेवल्यानंतर थोडे दिवसांनी आम्ही याला पुन्हा उन्हावर टाकणार. उन्हावर टाकून त्याला थोडंसं असं हातावर हातावर चोळणार, नंतर हातावर चोळून बी काढणार.
हाताने चोळून वगैरे मग तुम्ही त्याचं बी काढणार,
ते बी काढून नंतर हां हां पुढच्या वर्षासाठी.
प्रिझर्व करून ठेवणार पुढच्या वर्षीसाठी. ओके. अंकल, हे काय करून ठेवलंय तुम्ही?
तेच नाही तेच नाही तेच नाही तेच नाही. हा जो आहे कांदा, हा सुकल्या कांदा शेतीतून काढून तिथे थप्पीवर मारलेला आहे.
अच्छा, सुकवण्यासाठी असं अंथरून ठेवलेलं आहे.
हां हां सुकवण्यासाठी. हां आणि आता थोडी दिवसामध्ये काय करणार आहे, आता सुकला कंप्लीट हा आज सकाळी साडेचार पाचला येऊन उचलणार. <clears throat> उचलून ना काय करणार, तिथे सावलीला बेड्यामध्ये ठेवणार आणि माणसानंतर म्हणजे माळी बांधणार आम्ही ह्या कांद्याच्या.
अच्छा, आता अजून किती दिवस तुम्ही इथे सुकवणार आहे?
हा कमीत कमी तरी एक दोन चार चार पाच दिवस जाईल. चार पाच दिवसानंतर हां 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 नंतर उचलून आम्ही ह्याच्या माळी बांधणार.
अच्छा, चार पाच दिवस इथे सुकवणार तुम्ही हा.
ओके, अशा प्रकारे हा
म्हणजे सर्व हां सर्व सुकायला ठेवणार कांदा असा.
हा सर्व कांदा त्यांनी सुकवण्यासाठी ठेवलेला आहे,
तो आम्ही काय करतो माहिती आहे का, आता चांगला व्यवस्थित सुकलेला आहे, सुकून आम्ही ह्याच्या माळी बांधतो. माळी बांधून आम्ही नंतर अशा अशा ओलाणीवर टांगून ठेवतो. टांगून ठेवल्यानंतर हा कांदा जो आहे ना हा औषधी पण आहे आपल्यासाठी. म्हणजे आपण बोलतो ना कधी आपल्या आकडी येते किंवा नाकातून रक्त येते, त्यावेळेला हा फोडून हुंगायचा असतो. हुंगल्यानंतर त्या आपलं रक्त याचं बनवते किंवा आकडी येते ती पण बनवते ह्या कांद्याने.
बंद होतो.
आणि हा कांदा जो आहे आपला हार्ट आहे ना, हार्टसाठी एकदम चांगला आहे.
अजून एक विचारायचं होतं, साधारण हा कांदा आपण जेव्हा माळी घरी नेतो, तर आमच्यासारखे आम्ही विकत समजा आणतो घरी, तर कुठ कुठल्या हवामानामध्ये हा कांदा ठेवला तर अजून जास्तीत जास्त टिकाऊ राहणार, किती दिवस टिकाऊ राहू शकतो?
हा जो कांदा आहे ना तो आम्ही म्हणजे आता मेमध्ये आता विक्रीला काढणार.
हम्म.
आता मेमध्ये विक्रीला काढल्यानंतर तो आपण जास्त मग काय असा घरामध्ये कुठे उन्हावर म्हणजे जेथे ऊन नसेल किंवा आपलं किचन असेल तेथे आम्ही म्हणजे हवेशीर भरून ठेवतो.
हवी हवा.
हवेशीर भरल्यानंतर ह्या कांद्याला हवा लागते. हवा लागल्यानंतर हा कांदा खराब होत नाही. आणि या कांद्याला आम्ही काय शेणखत आणि हे वापरतो, गांडूळ खत ते वापरतो, म्हणून हा कांदा जास्त खराब होत नाही आणि भरपूर कांदा आम्ही टिकतो.
खराब होत नाही,
हा कांदा कधी माहिती आहे आमचा डिसेंबर पण आम्ही टिकून ठेवलेला आहे.
टिकून ठेवलेला आहे. ओके. नमस्कार मंडळी, तर पुन्हा आपण एकदा पंधरा वीस दिवसानंतर मायकल अंकलच्या वाडीमध्ये आलेलो आहोत. जे तुम्हाला कांद्याचं मी लास्ट टाइम दाखवलेलं रोप कसं बनवायचं, कांद्याला पाणी कसा किती वेळा द्यायचा, त्याला कुठल्या प्रकारची खतं द्यायची, आणि जवळजवळ वीस ते पंचवीस दिवसानंतर आम्ही पुन्हा इथेच आलेलो आहोत. तर मायकल अंकल तुम्हाला पुढची प्रोसेसिंग दाखवणार आहेत. ज्या कांद्याच्या माळी आम्ही आता बनवायला घेतलेल्या आहेत त्या माळी कशा बनवतात ती सुद्धा एक कला आहे. तर पुढची जी काही प्रोसेसिंग आहे, जी काही प्रोसिजर आहे ती आपण मायकल अंकलकडून जाणून घेऊया. मायकल अंकल, आता तुम्ही हा कांदा एक वीस एक दिवसा अगोदर मला दाखवलेला, तिथे तुम्ही तो काढून सुकत ठेवलेला होता.
हा
आता हा तुम्ही कधी काढलाय कांदा?
हा कांदा काढून जवळजवळ मला वीस दिवस झाले.
हम्म.
वीस दिवसानंतर कांदा काढला, नंतर आम्ही तिथे थप्पी मारून ठेवली. थप्पी मारून त्याला व्यवस्थित खाली पावडर वगैरे मारून, कारण खाली कुजू नये म्हणून त्याला पावडर मारून व्यवस्थित उन्हावर ठेवला. उन्हावर ठेवल्यानंतर वीस दिवसानंतर कांदा जेव्हा आम्ही सकाळी पाच वाजता उचलला दवीचा, दवीचा उचलल्यानंतर कशाला माहिती आहे, दव म्हणजे कांद्याचं पात थोडं ओलं झालं पाहिजे. ते कांद्याचं पात जे आहे ना हे हे ओलसर पाहिजे कांद्याचा पात, नाहीतर मग काय ते बांधायला होत नाही.
हा, ओलसर आहे.
ते बघा तुम्ही ते, हा हे बघा,
हा, म्हणजे जर समजा उन्हाचं असं कडक कडक उचललं तर माझ्या मते की ते सुकणार, बरोबर ना?
हा, उ- उन्हाचं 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 हे पात जर कडक झालं ना का माणसाला बांधायला मिळत नाही, हे तू त्याचे तुकडे होणार आणि मग ते कांदा वेस्टेजमध्ये जाणार तो, मग त्याचा काय फायदा होणार नाही आपल्याला.
तुकडे तुकडे पडतील त्याचे. म्हणजे असं आपल्याला हे वेणी बांधायला बरी पडते म्हणून आपण हा ओलसर कांदा उचलतो.
हां हां हा हां हां सकाळी दवीचा उचलायला लागतो पाच वाजता.
ओके. आता मला एक असं डाऊट आहे की आपण ज्या माळी बांधल्यात ते काही मोठ्या कांद्याचे आहेत, काही छोट्या कांद्याचे आहेत, तर ह्याचं काही वेगळं रोप येतं की कसं काय?
हं. नाही, रोप एकच असते, पण काय होते माहिती आहे का, त्याच्यामध्ये थोडंसं जर जाड जाड अशी लागवड झाली तर ते बारीक होते, बारीक कांदरी होते, आणि पातळ झालं ना तर मग त्याचा कांदा मोठा होतो.
हम्म. जशी आपण मशागत करू, जसं पाणी आणि जशी जमीन असेल त्याप्रमाणे तो कांदा भरून निघतो, मोठा होतो, बरोबर?
हां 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 भरून निघतो. हां हां.
ओके. तर फ्रेंड्स, आता आपण ही ताई कांद्याची माळ बनवते, ती कशी बनवते ती बघूया, कारण ती सुद्धा किती मी बघते कधीपासून खूप छान प्रकारे आहे, कारण ज्याचं काम त्यालाच जमतं, ते मला कदाचित जमणार नाहीये. बघूया आपण ताईकडून. तर सुवर्णाला विचारलं आपण सुवर्ण काय बनवते, पण सुवर्ण बोलायला लाजते, तर आता मीच विचारून तुम्हाला उत्तर देते. सुवर्णाने अशा जोडी बनवायला सुरुवात केलेल्या आहेत. छोटे कांदे आणि मोठे कांदे वेगवेगळे घेते ती आणि अशा प्रकारच्या जुड्या बनवते आणि नंतर या रेणुका ताईकडे देते. आता रेणुका ताई त्याच्या माळा बनवते बहुतेक. ताई जरा माळा कशी बनवते दाखव.
नाही नाही आता
सुरुवात करते, दाखवून दे.
जोडे आता बारीक बारीक जोडे पण हां.
अशा ज्या जुड्या बनवलेल्या आहेत ते एक एक दोन दोन जुड्या ती असे टाईट आवळून सुतळीने बांधून घेते. जसं आपण गजरे बनवतो बरोबर, गजऱ्यासारख्याच त्या वेणी काय वेण्यांचा जो गजरा असतो ना, हा मोगऱ्याची वेणी बनवतात तशी इथे कांद्यांची वेणी बनवायला लावली मी.
गो गुंततात गो गुंबतात.
मायकल अंकल, आता आपण ही कांद्याची माळ समजा घेतली, साधारण किती महिने आपल्या घरामध्ये राहू शकेल?
हे कमीत कमी आम म्हणजे हवा हवेशीर टांगू जर ठेवली ना तर कमीत कमी डिसेंबरपर्यंत तशी राहते, पण हवेशीर पाहिजे.
हम्म? ओके, डिसेंबरपर्यंत हा आपण कांदा टिकू शकतो.
हम्म.
फ्रेंड्स, सांगायचं तात्पर्य इतकंच, आपल्याकडे जेव्हा बाजारात आपण विकत घेतो जवळजवळ दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत ही माळ आपल्याला उपलब्ध असते. आपण लगेच त्याची किंमत चढ उतार करून सांगतो, पण मी जेव्हा इथे स्वतः इथे येऊन व्हिडिओ जेव्हा बनवला किंवा जी माहिती गोळा केली त्यानंतर ह्यांची मेहनतीला अगदी म्हणजे तोड नाही आहे. खूप मेहनत करतात, दिवस रात्र उन्हामध्ये खपतात हे शेतकरी आणि त्याच्यानंतर ही कांद्याची एक माळ तयार केली जाते. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहिले किती मेहनत आहे ह्याच्या मागे.
कांदा इतरही ठिकाणी भरपूर असा पिकवला जातो, पण आपल्या वसईची जशी भाजीपाला प्रसिद्ध आहे त्याचप्रमाणे केळी प्रसिद्ध आहेत, तसेच कांदेही प्रसिद्ध आहेत. कारण आपल्याकडे विशेष करून आपण गावठी खत म्हणजे आपण शेणखत, गांडूळ खत आणि जे घरगुती जो झाडापालांचा पाचोळा ह्याच्यापासून बनवलेलं खत आपण टाकतो, त्याच्यामुळे हा कांदा जास्त टिकाऊ बनतो.
आणि हा जो कांदा आहे ना, हा जो कांदा आहे हा खायला एकदम चविष्ट आणि नरम असतो. आपण लाल कांदा जो आणतो ना तो कडक असतो खायला. आणि हा कांदा औषधी आहे डॉक्टरांच्या हिशोबाने, औषधी आहे हा कांदा, औषधी आहे.
बरोबर, तुम्ही मागे सांगितलेलं होतं आम्हाला.
आपला हार्ट हार्टसाठी हा कांदा रोज एक खावा माझ्या विचाराने.
बरोबर, आपण आकडी आली तरी आपण कांदा खातो.
हां,
आता ह्या गरमीच्या सीझनमध्ये कांदा थंड. वाव, पटापट ताईने जवळजवळ मला वाटते एक अर्धा तास गेला असेल या माळीला बनवायला. ह्याच्यामध्ये साधारण किती किलो कांदे आले असतील एका माळीमध्ये?
ह्याच्यामध्ये तीन किलो एका जोडमध्ये.
वजनदार आहे खूप मस्त, कशी अगदी घुंगरासारखी माळ दिसायला लागले. तीन किलो. आता याची काय किंमत साधारण असेल?
ह्याला म्हणजे ह्याची किंमत पकडली नंतर दीडशे ते पावणे दोनशे रुपये होईल याला. म्हणजे हां मोठ्याला हां.
ओके, कांदा साईज प्रमाणे आपण त्याची किंमत ठरवतो.
आणि हा जर मोठा कांदा घेतला ह्याला तर याला दोनशे रुपये किंमत आहे.
हा कांदा साधारण मोठा कांदा आहे. ओके, मग इकडच्या इकडेच तुमचं बनवून विकत विकलं जात असेल, कारण गावठी कांद्याला जास्त डिमांड आहे, मागणी आहे.
हां.
तर फ्रेंड्स, जवळजवळ मला वाटते अंकलने सांगितलंय की आम्ही साडेपाच वाजता कांदा उचलला आणि सात साडेसात वाजल्यापासून कामाला लागलेलो आहोत. तर तुम्ही पाहताय अशा प्रकारचे माळा भरपूर असे बनवून ठेवलेले आहेत आणि लवकरच ते बाजारात उपलब्ध होणार आहेत आपल्याला. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही जर ह्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे ज्या काही व्हॅल्युएबल्स कमेंट आहेत ते माझ्यापर्यंत येऊ द्या, जेणेकरून मलाही माहिती पडेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात किंवा नाही. आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा. Thank you for watching.